मंडळी नमस्कार, मी उत्तम कुमार एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चेला आणला विषय अर्थसंकल्पातील एका अशा निर्णयाबद्दल चर्चा करणार आहोत. ज्ञान भारत मिशन म्हणून आपण परवा शब्द ऐकला. देशाच्या अर्थमंत्री माननीय निर्मलाजी सीतारामन यांनी ज्ञान भारत मिशन अंतर्गत साडेतीन कोटी रुपयांचा निधी जवळपास साठ कोटी रुपयांवर नेऊन ठेवला. काय आहे ज्ञान भारत मिशन? थोडक्यात आणि सोप्या शब्दात सांगायचं तर आपली जी हस्तलिखित असतात, जुनी हस्तलिखित जी आहेत ती डिजिटाईज करण्याचा प्रयत्न, पुरातन जो वारसा आहे आपला, पुरातन ज्या वास्तू आहेत त्यांच्या संवर्धनाचा प्रयत्न, अशा सगळ्या गोष्टी या तरतुदीतून होणार आहेत. आपल्या मनात निर्माण झालेल्या अनेक प्रश्नांबाबत, म्हणजे ते असेही असतील की एवढा निधी खर्च करण्याची खरंच गरज आहे का, किंवा पुरातन वारसा संवर्धन करण्यासाठी वेळोवेळी वेगवेगळ्या उपाययोजना केल्याच जातात, मग आता स्वतंत्रपणे त्यासाठी तरतूद करण्याची गरज आहे का, वगैरे वगैरे. तर या अशा अनेक प्रश्नांना उत्तर देण्यासाठी, अशा अनेक शंकांचं समाधान करण्यासाठी आपण थेट आज संवाद साधणार आहोत या क्षेत्रातील अभ्यासक, इतिहास संशोधक अनुराग वैद्य यांच्याशी. अनुरागजी, या शो मध्ये मी आपल्या सगळ्या आपलं सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो.
नमस्कार सर, thank you.
परवा देशाचे अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी जी घोषणा केली पुरातन वारसा संदर्भात, पुरातन वास्तूंसंदर्भात आणि एकूणच हस्तलिखितांच्या डिजिटायझेशन संदर्भात, जपणूक करण्या संवर्धनाबाबत बराचसा निधी त्यावर खर्च केला गेला आहे, बऱ्याचशा योजना त्यासाठी राबवल्या जाणार आहेत. मी सर्वप्रथम विचारू इच्छितो की काय काय असणार या ज्ञान भारत मिशन अंतर्गत?
हा, ऍक्च्युअल खरं सांगायला तर थोडंसं मी अजून काही जास्त वाचलं नाही, कारण मी पण ट्रॅव्हलच करत होतो. पण एकदा थोडं रिसर्च स्टडी केल्यावर मलाही समजेल की एक्झॅक्ट काय काय केलंय.
हम्म.
पण मॅन्युस्क्रिप्ट वगैरे कॉन्झर्वेशन, डिजिटायझेशन या सगळ्या गोष्टी असतील तर मग उत्तम निर्णय आहे की त्या गरजेचं आहे, कारण विविध हस्त हस्तलिखित आजही आहेत ज्यांचं वाचन हो होणं गरजेचं आहे त्या क्षेत्रामधल्या लोकांकडनं.
हम्म.
आणि त्या रिसोर्सेसमधनं काही ना काही गोष्टी मध्ययुगातल्या किंवा प्राचीन काळातल्या ज्या काय आहेत त्या नक्कीच समजायला मदत होतील त्यांना. तर वेळोवेळी हे गरजेचं असतात कॉन्झर्वेशन होणं.
पुरातन वारशांचं संवर्धन होणं, त्या संवर्धनासाठी वेळोवेळी प्रयत्न केले जातात, वेळोवेळी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. आता नव्याने पुरातन वारस, जवळपास बरीचशी पुरातन वारसा किंवा पुरातन वास्तूंचं संवर्धन झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी. त्या अशा कुठल्या वास्तू आहेत किंवा असे कुठले पुरातन वारसा आहेत की ज्यांचं संवर्धन होणं नितांत गरजेचं आहे?
अ, आता पुरातन वास्तू संवर्धन हे वेळोवेळी होत होतच असतं. अ, काही काही ठिकाणी प्रत्येक स्टेट वाईज किंवा एरिया वाईज पैसे येतात आणि त्यातनं संवर्धन होतं. अ, <clears throat> दर ही प्रोसेस आहे, कंटिन्यू प्रोसेस आहे. मग त्यामध्ये जुन्या पुस्तकांचं कॉन्झर्वेशन असू दे, डिजिटायझेशनच्या पॉईंटला असू दे किंवा वास्तूंचं संवर्धन असू दे, या प्रोसेस होतच असतात.
हं, हं.
म्हणजे शासन एक पर्टिक्युलर निधी प्र प्रत्येक स्टेटमधल्या काही काही महत्त्वाच्या मॉन्युमेंट्सला अनाऊन्स करतं आणि त्याच्यासाठी तो निधी वापरला जातो.
हं.
तर आता उदाहरण घ्यायचं तर पुण्यातील शनिवारवाडा कॉन्झर्व होणं गरजेचं आहे आजही.
हं. हं. हं, हं.
शनिवारवाड्यासारख्या वास्तूमध्ये आजही आम्हाला तो प्रोजेक्ट करून सांगावा लागतो लोकांना की सात मजली होता. मग त्याच्यासाठी एक अठराशे अठराच्या दरम्यानचं एक चित्र दाखवावं लागतं की याच्यामध्ये त्या वास्तू दिसतात थोड्याफार अनुषंगाने, कारण त्या स्केचमधनं कळतात.
हं.
पण तोच जर पुन्हा आतमध्ये बिल्ड झाला तर त्याचं इम्पॉर्टन्स नक्कीच वाढेल आणि महत्वाचं राहील त्या गोष्टीला.
हं. झालं.
म्हणजे त्याचं उत्तम उदाहरण शनिवारवाडा आपण म्हणूच शकतो त्या पॉइंटला.
हं, हं. आपण पहिला या मुद्द्यावरती ज्ञान भारत मिशन जे आहे त्या ज्ञान भारत मिशनचा निधी किंवा त्याच्यावर तरतूद जवळपास साठ कोटींची केली गेली आहे. त्या माध्यमातून हस्तलिखितांचं संवर्धन आणि डिजिटायझेशन होणार आहे. तर अशी हस्तलिखित जी जुनी बरीचशी आहे ती वेगवेगळ्या भाषांमध्ये आहे. काही संस्कृतमध्ये असतील, काही मोडी लिपीमध्ये असतील, वेगवेगळ्या. तर ही हस्तलिखित कशा स्वरूपात आणि त्यांचं संवर्धन झाल्यानंतर त्यांचं भाषांतर किंवा अनुवाद या सगळ्याच गोष्टींची प्रक्रिया कशी असेल याबद्दल जरा सांगा.
अ, कसं असतं ना, हस्तलिखितांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या असतात. कधी कधी जी हस्तलिखित जी काही अभ्यासक मिळवतात किंवा कुठलीही संस्था मिळवतात किंवा त्यांच्याकडे लोक आणून देतात, कधी कधी त्या पूर्वापार चालू चालू चालत आलेल्या असतात.
हं.
तसं म्हटलं तर मध्ययुगामध्ये कागदाची किंमत फार होती त्या काळामध्ये आणि मग त्याच्यावरती लिहिणं आणि हे काही काही म्हणजे उदाहरणार्थ झालं तर भगवद्गीता वगैरे असे मॅन्युस्क्रिप्ट असतात की ज्या वेगवेगळ्या काळामध्ये आपल्याला दिसतात.
हं. हं, हं. हं.
त्यांचं त्या पूर्णपणे आपल्याला छोट्या स्वरूपात, मोठ्या स्वरूपात किंवा तंजावरसारखी लायब्ररी असू असू दे सरस्वती महालची, जिथे आजही या सगळ्या मॅन्युस्क्रिप्ट जतन करून ठेवल्या आहेत, अत्यंत महत्त्वाच्या मॅन्युस्क्रिप्ट आहेत.
हं.
कधी कधी त्याच्यामध्ये वेगवेगळे राग असतात.
हं.
रागमाला नावाचं एक चित्रांच्या हे असतं किंवा कधी कधी महाभारत असतं.
हं.
सो हे त्या त्या काळामध्ये ते ते तयार झालेलं हस्तलिखित असतं. आता कसं आज आपल्याला प्रिंटिंग आणि डिजिटल प्रिंटिंगची सवय, प्रिंट आला कागद प्रिंट होऊन आला, पण त्या काळात ते हाताने लिहिलेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे त्या त्यांचं त्यांचं महत्त्व आपल्याकडे खूप आहे.
हं, हं, हं.
कधी कधी त्यातनं काही डेटाही मिळू शकतो.
हं.
कधी कधी काही पत्रांमधनं, आता आमचे काही मित्र पेशवे दफ्तरमध्ये जाऊन कामं करतात, तर मध्ये असाच संबंधात राय रायगडा संबंधित काही नकाशे मिळाले. आमचा मित्र राज मेमाणे म्हणून आहे, त्याला काही रायगडा संबंधितले मोठे खुलासे असलेले काही पत्र मिळाले, तर मग त्याच्यावरनं रायगडच्या काही जागा लोकेट व्हायला मदत झाली.
हं. हं, हं.
सो अशा ह्या सगळ्या मॅन्युस्क्रिप्ट्समध्ये किंवा पत्रांमध्ये या दस्तऐवजांमध्ये हा डेटा आजही लपलेला आहे.
हं. हं.
पण काम करणारी माणसं फार कमी आहेत, फार थोडी आहेत.
हं, हं.
उलट या क्षेत्रात लोकांनी यावं आणि काम करावं, त्यातनं अजून गोष्टी बाहेर यायला नक्कीच मदत होईल.
हं. हं, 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 हं. अनुरागजी, फार महत्त्वाची माहिती दिली तुम्ही. मला या अनुषंगाने असं विचारावं वाटतं की आता समजा ही हस्तलिखित असतील, ती स्कॅन करणार, डिजिटाईज होणार, म्हणजे आपल्याला संगणकावर किंवा मोबाईलवर किंवा जिथे कुठे असेल तिथेही ती पाहता येतील यांत्रिकी स्वरूप आल्यामुळे.
हं.
परंतु ती समजायची असतील, समजा एखादं मोडी लिपीमध्ये असेल, मला नाही समजणार ते, किंवा पुढच्या अजून दहा वर्षानंतरची जो काय पिढी आहे त्यांना नाही समजणार, तर त्या अनुषंगाने काम होणं गरजेचं आहे असं नाही वाटत का, की त्याचं भाषांतर किंवा त्याचा अनुवाद मोडीचा संस्कृतचा बाजूला देणं, अशा स्वरूपाचं जर काम होणार असेल तर त्याचं स्वागत आहे.
अ, नक्कीच. अ, मुळात काय ना, अ, अशा काम करणाऱ्या संस्था आज आहेत आपल्याकडे उपलब्ध, पण लोकं त्यांच्यापर्यंत जात नाहीत.
हं, हं.
उदाहरणार्थ भारत इतिहास संशोधक मंडळ.
हं.
आज नव्याने ती वास्तू डेव्हलप झाली आहे, पण ती इतिहास अ, मध्ययुगाच्या इतिहासात खूप मोठं काम करते. आज त्यांच्याकडे कित्येक मोडी अ, डॉक्युमेंट्स आहेत, कित्येक मोडी कागदपत्र आहेत.
हं.
अ, तसंच भारत इतिहास संशोधक मंडळासारखी संस्था वेळोवेळी अ, फारसी असू देत, मोडी असू देत, यासारखे वर्ग अ, क्लास घेते.
हं, हं.
पण तिथपर्यंत येणं, पोहोचणं, लोकांनी पोहोचणं हे पण मॅटर्स करतं, की लोकं तिथं किती लेव्हलला येतात. किंवा भांडारकरसारखी एवढी मोठी संस्था आहे, जी प्राचीन अ, विभागावर काम करते. त्यांचा स्वतःचा डिजिटायझेशनचा खूप मोठा प्रोजेक्ट चालू आहे भांडारकरचा. त्यांनी मॅक्सिमम अ, डिजिटायझेशन केलेलं आहे अ, त्या अ, त्या ह्याला. तर संस्कृत वगैरे यासाठी जर बेसिक संस्कृत आणि या गोष्टी शिकायच्या असतील तर टिळक महाराष्ट्र विद्यापीठ सारखी संस्था आहे.
हं.
अ, अ, सो ह्या ज्या संस्था आहेत, ह्या कामं करतायत.
हं, हं.
अ, तिथे जाणारी लोकं तेवढ्या लेव्हलला पाहिजेत किंवा त्या अनुषंगाने इतिहासाकडे आवड असलेली लोकही तिकडे जर गेलीत, की आम्हाला आवड आहे, पण आम्हाला काम करायची इच्छा आहे.
हं, हं. हं. हं, हं.
ते आले तर त्या क्षेत्रात त्या लोकांची भर वाढेल आणि हे सगळ्या गोष्टी वाचल्या जातील आणि केल्या जातील.
हं. हं. हं.
जसं भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये वेळोवेळी अ, हे देतात, मोडी कागदपत्र येतात वाचायला.
पुरातन वास्तूंचं हं.
जे नवीन शिकून येतात त्यांच्यासाठी प्रॅक्टिसला कागदपत्र पण देतात.
हं, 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 हं. पुरातन वास्तूंच्या संवर्धनासाठी देखील बऱ्यापैकी अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आली आहे. तर पुरातन वास्तूंचं संवर्धन म्हणजे काय, आमच्यासारख्यांच्या किंवा सामान्य माणसांच्या डोक्यात असं असतं की पुरातन वास्तूंचं संवर्धन त्याच पद्धतीने केलं गेलं पाहिजे ना. म्हणजे मला समजा सोळाव्या शतकातला एखादा राजवाडा असेल किंवा किल्ला असेल तर तो त्याच स्वरूपात आणखी शंभर वर्षांनी दिसला पाहिजे किंवा आणखी हजार वर्षांनी दिसला पाहिजे. त्याला डागडुजी करताना किंवा जपताना अलीकडचा टच देता कामा नये.
बरोबर, बरोबर. आता याच्यात कसं असतं ना, पुरातत्व अ, वास्तूचं संवर्धन करताना ह्या गोष्टींची बाळगता सावधानता नेहमीच बाळगली जाते. म्हणजे स्वतः पुरातत्व खातं अशा पद्धतीने ते तयार करतं की तुमचा विश्वास बसणार नाही.
हं.
त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला जर बघायचं असेल तर अ, तुम्ही अ, ज्या घारापुरी लेण्या आहेत, एलिफंटा केव्हज आहेत, त्याचे जुने चित्र काढून बघा इंटरनेटवरती.
हं. हं, हं. हं, हं.
अ, एलिफंटा केव्हज. तुमचा विश्वास बसणार नाही. खांब अशा पद्धतीत त्यांनी तयार केलेले आहेत तसे, की ते खांब नवेत का जुने आहेत हेच कळत नाही.
हं.
हे सामान्य माणसाला त्या अ, जर अँगल माहिती असेल तर तो कळत नाही.
वाह! हं.
इनफॅक्ट जर तुम्ही आता भुलेश्वरला गेला, अ, पुण्याजवळच ठिकाण आहे.
हं, हं. हं.
तर भुलेश्वरला बाजूला एक अ, यज्ञ म्हण यज्ञाची जागा चतुष्की म्हणतात तिला. त्या ठिकाणी काही भारवाह यक्ष अ, आर्किओलॉजीवाल्यांनी बसवलेत.
हं.
ते अगदी तसेच बसवलेत जे पूर्वीच्या काळी होते.
हं.
त्याचं काम होताना मी स्वतः बघितलं.
बरं, बरं.
मी त्यावेळेस नेमका गेलो होतो त्या भागात अ, बघायला आणि तेव्हा ते काम कॉन्झरचं काम चालू होतं. अ, हे तुम्हाला उत्तम उदाहरण त्याचं बघायला मिळेल.
हं, हं, हं.
पण कसं आहे, काही-काही वेळेस काही वास्तू ज्या असतात त्या प्रायव्हेट असतात आणि या प्रायव्हेट वास्तूंना वाडे असू देत एस्पेशली, तर या वा हे प्रायव्हेट वाडे जे असतात यांना डागडुजीची कामं कंटिन्यू लागतात.
हं.
पण होतं कसं की मॅनपॉवर कमी पडते अ, आणि ते जे घराणं आहे किंवा ते त्या घरात राहणार वास्तूमध्ये राहणारे लोकं आहेत, त्यांना ती वास्तू कॉन्झर्व करायला पाच पाच, सहा सहा कोटी लागतात.
हं. हं, हं. हं.
उभारणार कुठनं एवढा निधी?
हं, हं, हं.
यासाठी अ, त्या गोष्टी महत्त्वाच्या असतात.
बरोबर.
म्हणजे अ, ज्या केंद्र सरकारच्या किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या हातात गोष्टी आहेत त्याच्यासाठी का सरकार काम करतच आहे. आणि आत्ता खूप चांगल्या पद्धतीत कामं चाललेली आहेत.
हं, हं.
किल्ल्यांवरती असू देत किंवा अ, लेण्यांच्या भागामध्ये असू देत.
हं. हं.
हे खूप चांगलं आहे. म्हणजे चळवळ अ, सोशल मीडियामुळे एक चांगली चळवळ उभी राहिली आहे.
हं, हं.
ज्यातनं खूप चांगल्या पद्धतीने कॉन्झर्व केलं जातं आणि आर्किओलॉजी तेवढ्याच चांगल्या पद्धतीने त्याचं काम करतंय आणि विशेष म्हणजे आर्किओलॉजीवाले त्यांनी केलेल्या कामाचे सगळे फोटो Facebookला शेअर करतात.
हं. हं.
त्यांचे हँडल्स तुम्ही जर बघितले तर त्याच्यावरती सगळे सगळ्या पद्धतीमध्ये ते शेअर करतात, की आम्ही आज हे आम्ही हे काम केलेलं आहे.
हं, हं, हं.
हा निधी इथे यूज केलेला आहे. म्हणजे काही आत्ता लेटेस्टमध्ये तर उत्खननं मिळाली आहेत बघायला.
हं, हं, हं.
अ, वेगवेगळ्या स्टेट्समध्ये.
हं, हं.
एवढा फंडिंग सँक्शन झालं, तर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये अ, म्हणजे बिहार असू दे, ओरिसा असू दे, अशा ठिकाणी तर अक्षरशः उत्खननं झाली आहेत आणि उत्खननामधनं खूप महत्त्वाच्या गोष्टी बाहेर मिळाल्या मिळाल्या.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे तो निधी तशाच दिसतोय.
अगदी महत्त्वाची माहिती आहे. हं, हं. हं, हं, हं. अगदी बरोबर आहे. परंतु काही ठिकाणच्या संवर्धनांमध्ये मात्र अ, असं जाणवतं आपल्याला, जाणीवपूर्वक अ, लक्षात येतं, की या ठिकाणी तशा पद्धतीचं काम नाही झालेलं. उगाचच डागडुजी टेम्पररी केली आहे, अशा पद्धतीचं दिसतं. तर यावर मॉनिटरिंग कुणाचं? म्हणजे पुरातत्व खात्याचंच पाहिजे किंवा स्वतंत्रपणे, कारण कामही तेच करणार आणि परत मॉनिटरिंग कोण करणार मग?
नाही, पुरातत्व खातं प्रत्येक वेळेस काही ना काही ऑडिट करत असतं या गोष्टींचं.
हं, हं.
ऑडिटिंग चालतं. अ, पावसाळा झाला की अ, आलेली पानं वग- झाडं वगैरे तोडायचं काम चालतंच. ती ती बेसिक गोष्टी चालू असतात. इनफॅक्ट पुण्याच्या आजूबाजूला काही लेण्या आहेत. त्या लेण्यांमध्ये आजही तिथे लो लोकं नेमली आहेत पुरातत्व खात्याने.
हं.
ती व्यवस्थित मेंटेन ठेवतात त्या लेण्या. अजिबात कुठेही घाण नाही किंवा हे नाही.
हं, हं.
अ, तुम्हाला काय एक कचरा दिसणार नाही त्या ठिकाणी. इतक्या चांगल्या पद्धतीने मेंटेन ठेवतात.
हं.
उत्तम उदाहरण म्हणजे बेडसे लेणी आहे. सो तिथे जो केअरटेकर आहे तो उत्तम पद्धतीने ते सगळं मेंटेन ठेवतो.
हं.
पण असे आहेत की त्या ठिकाणी अ, जर बघितलं तर ते अ, म्हणजे काम चालूच असतं. काम वर्षाचे बारा महिने चालू असतं.
हं.
म्हणजे लोक लोकांची गर्दी होत असते, पण लोक तिकडे लक्ष देत नाहीत. काय चालू आहे आणि काय नाही.
हं. काही नाही. हो.
काम होऊन गेलेलं असतं साइड बाय साइड.
हं, हं, हं. नाही, बरोबर आहे.
आणि
अ, पण इतका समजा अर्थसं अर्थसंकल्पामध्ये इतका कोट कोट्यवधींचा निधी तरतूद असताना, म्हणजे तो आपल्याच खिशातनं जातो नकळत आपल्या विविध करांमधून. आणि तरी सुद्धा आपण एखाद्या ठिकाणी गेलो तर अ, काही किलोमीटर अंतरावरती एखादी चौकी असते आणि तिथं काय तर पुरातत्व खात्यासाठी निधी म्हणून काय देखभाल निधी वगैरे वगैरे आपल्याकडनं पावत्या फाडल्या जातात. हे कितपत योग्य आहे?
अ, हे बघा, अ, ज्या ठिकाणी आर्किओलॉजीचे तिकीट काउंटर्स आहेत ना, अगदी योग्य आहे.
हं.
काहीच प्रश्न नाही. आणि ते अगदी तुमच्याकडनं नाममात्र रुपये घेतात.
हं.
म्हणजे काही काही ठिकाणी म्हणजे मध्य प्रदेश सारख्या ठिकाणी तर अगदी पाच रुपये आर्किओलॉजीच्या एका ह्याची फी.
हं.
सो म्हणजे ते स्टेटच्या अंडर येतं म्हणून पाच रुपये, अदरवाईज पंचवीस रुपये लोकांच्या दृष्टीने काहीच नसतं.
हं. हं.
नाही, पंचवीस रुपये ही नॉर्मल माणसाला फी आहे, पाचशे रुपये फॉरेनरला फी आहे.
हं, हं.
म्हणजे अगदीच नगण्य तसं म्हटलं तर.
हं, हं.
आणि त्या त्या पंचवीस रुपयातनं ते तिथं जे केअरटेकर करतात, केअरटेकर्स आहेत त्यांचा पगार त्यातनं निघतो मुख्य म्हणजे.
हं. हं. हं.
सो हे हे
पण का द्यायची पंचवीस रुपये का होईना किंवा पाच रुपये का होईना, का द्यायचे आम्ही? आम्ही ऑलरेडी आमच्या टॅक्समधून दिलेच आहेत.
नाही नाही, हे जातातच. पण नॉ जर तुम्ही एखादी वास्तू बघताय, त्या वास्तूला मेंटेन ठेवायचं जे काम आहे ते हे लोक लोकल लोक करत असतात.
हं, हं. हं, हं.
म्हणजे परत तेच आहे की तुमच्याकडे लोक काय येतात टुरिस्ट म्हणून, का तर ती वास्तू आहे म्हणून.
हं, हं, हं.
ती वास्तू आहे तेव्हा ती वास्तूची देखभाल करण्यास पुरातत्व खात्याचे सगळ्या अधिकारी येतात का?
बरोबर, बरोबर. हं.
नाही. पण त्यांनी लोकल बॉडीज ज्या नेमलेल्या असतात ती लोकल बॉडीज तिथं काम करते आणि त्यांना त्या प्रॉपर ऑफिशियल पगारावरती असतात ते.
नाही. हं, हं. <clears throat> हं.
असं नाही की उगाच बसवलंय त्याला पगारच दिला, असं कधीच नाही. त्यांना ऑफिशियल पगार मिळतो, त्यांना ऑफिशियल ड्रेस असतो एएसआयचा पण.
हं. हं.
अ, जर if in case कधी थर्ड पार्टी असेल तर ती थर्ड पार्टी तिथे थर्ड पार्टी म्हणून ड्रेस घालून वावरते.
हं, हं, हं. हं.
म्हणजे उदाहरणार्थ हम्पी बदामी सारख्या ठिकाणी थर्ड पार्टी आहेत, त्यांना हाताशी धरून ते काम करतात.
हं. हं, हं.
पण तिथं त्या लोकल लोकांना तो पगार उपलब्ध झालेला आहे त्याच्यामुळे, आणि त्यातनं ते सगळी लेणी असू देत, मंदिर असू देत, ते साफ ठेवायचं काम करतात किंवा त्या ठिकाणी सगळं ऑब्झर्वेशनचं काम करतात.
हं, हं.
म्हणजे आत्ता रिसेंटली मी तामिळनाडूत जाऊन आलो, तर तिथं मी काही उदाहरणं बघितली ती म्हणजे काय, तर प्रॉपर लोकांना रथमंदिरं वगैरे जी आहेत अ, महाबलीपुरमची, तिथं वरती लोकं चढतात.
बरोबर आहे. हं.
लोकही तेवढेच उपद्रव उपद्रव करतात. लोकं असे नाहीत की उपद्रव करत नाहीत.
हं.
आपल्या इथे ते प्रकार चालतात. लोकं एवढे उपद्रव करतात की ते ज्या पाचव्या सहाव्या शतकातली मंदिर आहेत त्यांच्या अ, टोकावरती जाऊन बसायचा प्रयत्न करतात.
<chuckles>
तिथे सेल्फी काढायचा प्रयत्न करतात.
अरे बाप हं, हं, हं.
तर तिथनं ते हाकलायचं काम ह्या सगळ्या लोकांवरती असतं. म्हणजे एकदम सडनली लोड वाढला तर काय होणार?
हां.
सो ही लोकं ते मेंटेन करायचं काम करतात.
हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि एकूणच भारतीयांना कुठलीही गोष्ट फुकट देणं काही तसं योग्य नाही. फुकटी फुकट दिल्याचं महत्त्वही त्यांच्या लेखी राहत नाही. <chuckles> त्यामुळे पुरातन वास्तूंचं संवर्धन करण्यासाठी सरकारने जरी निधी दिला तरी तिथं-तिथं जिथं गेल्यानंतर त्या पर्यटकाच्या खिशातनं थोडी झळ बसली अ, पाहिजेच.
नक्कीच.
अ, अनेक ठिकाणी पुरातन पुरातन वास्तूंबद्दल पुरातन वास्तूंबद्दल बोलतोय म्हणून हा थोडा अ, विषयाच्या बाहेरचा प्रश्न आहे, पण पुरा अनेक ठिकाणी पुरातन वास्तू आहेत आणि त्या पुरातन वास्तूंच्या काही किलोमीटर अंतरापर्यंत ज्या वास्तू आहेत त्यांचं देखील संवर्धन, डागडुजी करता येत नाही.
नक्कीच, नक्कीच.
अगदी केंद्रापर्यंत परवानगी मागावी लागते. त्या बंधनामध्ये असंख्य वर्ष ते वाडे भोवतालचे किंवा घरं तसेच पडलेले आहेत. तर या नियमांमध्ये अ, शिथिलता यावी असं नाही वाटत आहे का तुम्हाला?
आता हा प्रॉब्लेम जो आहे ना, तो म्हणजे सोपं उदाहरण पुण्याचं घेऊ. शनिवारवाड्याच्या परिसरातला तो मुद्दा खूपच हायलाइटेड आहे पूर्ण, की अ, पाचशे मीटरमध्ये तुम्ही बांधकाम करू शकत नाही किंवा हे करू शकत नाही.
हं, हं. हायलाइट हां. हं.
तो नियम आहे. म्हणजे तिथं अक्षरशः आजही तुम्ही गेलात तर बोर्ड लावलेले आहेत काही लोकांनी, बॅनर लावले होते मध्ये मध्यंतरी तर.
हं, हं.
तो तो पॉइंट हायलाइटेड आहे.
हं, हं.
आता हा इश्यू आयदर पी एम सीने सॉ सॉर्ट आउट करावा, पी एम सी आणि त्या लोकल माणसांनी एकत्र येऊन तो सॉर्ट आउट करणं गरजेचं आहे. आणि हा आर्किओलॉजीचा एक जुना नियम आहे.
हं, हं.
अ, मला आता तो आठवत नाही रूल, पण त्याच्यातला तो आहे.
हं.
तो कुठेतरी सॉर्ट आउट होणं गरजेचं आहे. पण कसं आहे की तो जो वाडा आहे त्यालाही तेवढेच वर्ष झाले. म्हणजे एक साधारणतः अ, शंभर वर्षाची वास्तू जर झाली कुठलीही, तर तिला ती हेरिटेजमध्ये येते, ग्रेड हेरिटेजमध्ये येते.
हं. बरोबर.
मी मागच्या वर्षी बोललो की अहमदाबादमध्ये काही वाडे आहेत, ते त्यांना युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळाला.
हं, हं, हं. हं.
त्यांना काम करायचं झालं, ते आज वा त्यातल्या वाड्याला काही झालं तरी त्यांना का कामं करता येत नाहीत काहीच. कधी कधी ते त्याच्यामध्येही अडकतात, त्या रूलच्या पॉईंट पॉईंटमध्ये अडकतात.
हं, हं.
सो याच्यावरती काहीतरी तोडगा नक्कीच मिडल बॉडीने येऊन किंवा लोकांनी एकत्र येऊन काहीतरी काढला तर ते नक्कीच होईल.
हं, हं.
पण तो ते जुने नियम जे आहेत ते कुठे ना कुठे इम्प्लिमेंट होतात सगळीकडे.
नक्कीच.
आणि एकदा grade A heritage, B heritage, C ह्या ग्रेडिंगमध्ये जर गेलं तर मग जास्त प्रॉब्लेम होतात त्या गोष्टींना.
हं, हं. हं, हं, हं. अगदी बरोबर आहे. कारण आता बदलता काळ आहे.
विकसनशील देश आहे. जुन्या वास्तूंचं संवर्धन व्हायला पाहिजे, नो डाऊट व्हायलाच पाहिजे. समजा उदाहरणार्थ अगदी कुठल्याही शहरातला किल्ला घ्या, कुठल्याही शहरातला वाडा घ्या ऐतिहासिक, पण त्याच्या भोवतालचा विकास वर्षानुवर्ष ठप्प राहतो. भोवतालचे जे चाळी असोत, घरं असोत, ते तसेच्या तसे राहतात. त्या नियमांमध्ये काहीतरी बदल व्हायला पाहिजे किंवा तिथल्या स्थानिक प्रशासनानं त्याचा पाठपुरावा करून तो बदल करणं अपेक्षित आहे. मला एक सगळ्यात सतत मनात येणारी शंका अशी की पुरातन वास्तूचं संवर्धन करताना किंवा गड किल्ल्यांचं संवर्धन करताना इतिहास संशोधकांची, तुमच्यासारख्या इतिहास संशोधकांची मदत घेतली जाते का? त्यांचा दृष्टिकोन पाहिला जातो का?
अ, हा, नक्कीच. गोष्टी विचारल्या जातात कॉन्झर्व करताना. काही संदर्भ मिळतात का, किंवा कुठल्या पद्धतीचे आराखडे आहेत का उपलब्ध, हे सगळं विचारलं जातं. म्हणजे काही संवर्धन करणाऱ्या संस्था असू देत, ते नक्कीच विचारतात, कारण ते कनेक्टमधले आहेत, ओळखीचे आहेत.
नाही, हे, हे मध्ये अडवतो तुम्हाला, मध्ये अडवतो. हे का विचारतोय मी की बऱ्याचदा काय होतं, ते संवर्धन झाल्यानंतर काही इतिहास संशोधक मंडळी, काही इतिहास चिकित्सक मंडळींच्या संघटना त्या आक्षेप घेतात, त्या आंदोलनं करतात. म्हणून हा प्रश्न विचारण्याचं कारण की सुरुवातीपासूनच सरकारने किंवा त्या प्रशासकीय यंत्रणेने जर तुम्हाला विश्वासात घेतलं सगळ्या इतिहास संशोधक मंडळींना, तर सोपं नाही होणार का?
अ, नाही, आता कसं आहे की आर्किओलॉजीच्या काही बॉडीज आहेत, त्या आर्किओलॉजी नॉर्म्सप्रमाणे करतात. अगदीच जर एखाद्या ठिकाणी सिमेंट फासलं तर प्रॉब्लेम होणारच आहे.
बर.
पण त्या ह्याला बरोबर सध्या जे आहे कॉन्झर्व करताना हा गोष्टींचा विचार केला जातो.
हम्म, हम्म, हम्म.
प्रॉपर ग्राइंडर्स लावले जातात, ग्राइंडर्स लावलेले आहेत व्यवस्थित आणि त्याचं कॉन्झर्वेशन केलेलं आहे.
हम्म, हम्म.
इनफॅक्ट आता एक जास्त चांगलं आहे की आर्किओलॉजीवाल्यांनी च्या सोबतीने हे जे गड संवर्धन करणारी सगळ्या संस्था आहेत त्या सुद्धा त्यांच्याशी कनेक्टेड झालेल्या आहेत.
हम्म,
त्यामुळे ते दोघे एकत्र येऊन काम करतात. मग काही फाइंडिंग्स मिळाल्या, म्हणजे टाका स्वच्छ करताना काही गोष्टी मिळाल्या किंवा हे झालं, तर या लोकांना विचारलं जातं, दाखवलं जातं की अरे हे मिळालंय, हे नक्की काय आहे.
हम्म, हम्म. ओके. हम्म, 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 हम्म.
या पण गोष्टी तिथे होतात. ते कसं आणि कसं आहे, या संवर्धन करणाऱ्या संस्था दर शनिवार रविवार जाऊन कामं करतात बिचारे.
हम्म, हम्म, हम्म.
या ऑफिस सांभाळूनही कामं करतात.
हम्म.
त्यांना कुठल्याही याचं फंडिंग नाहीये संस्थांचं की बाबा काढले, हे लोक खिशातले पैसे घालतात आणि त्या सगळ्या गोष्टी उभ्या करतात.
हम्म, हम्म.
म्हणजे त्यांचा प्रयत्न तो जीवापाड तोच चाललेला असतो की कॉन्झर्व झालं पाहिजे, हे वाचलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
अशा पद्धतीने त्या संवर्धन संस्था काम करत असतात. त्यामुळे आता त्याला आर्किओलॉजीने पण तेवढाच मदत दिला.
बरोबर.
म्हणजे इनफॅक्ट आता आर्किओलॉजीची एक योजना पण खूप चांगली आहे की दत्तक किल्ले दत्तक योजना, की तुम्ही किल्ले दत्तक घ्या किंवा हेरिटेज दत्तक घ्या आणि त्याचं सगळं कॉन्झर्व तुम्ही तुम्ही करा जे काय आहे ते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग त्या सी एस आर ॲक्टिव्हिटीतना काही कंपनीज आलेल्या आहेत पुढे, त्याही मदत करतात.
हम्म.
सो अशा पद्धतीने ते काम चालू झालेलं आहे.
अशी काही माहिती उपलब्ध आहे का? किती किल्ले दत्तक घेतले गेले आतापर्यंत, कोणकोणत्या कंपन्यांनी वगैरे वगैरे काही माहिती?
अ, नाही आता ते बघावं लागेल. तशी माहिती नाहीये. पण Instagramला वगैरे जर तुम्ही अ, ए एस आयचे ह्याच्यावरती गेलात हँडलवरती, तर तिथं कायम ॲड त्यांची चालू असते, की अ, किल्ले दत्तक योजना वगैरे अशा पद्धतीतल्या ॲड्स कंटिन्यू चालू असतात.
हं, हं.
अडॉप्ट अ हेरिटेज वगैरे अशा पद्धतीने ते करतात. तर त्या ठिकाणी अ, ते कंटिन्यूअस चालू असतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याचा फक्त डेटा काढावा लागेल. तो डेटा एक्झॅक्टली की काय आहे.
तर हा
पण विचारावं लागेल. संबंधित व्यक्तींना जर विचारलं तर नक्कीच कळू शकेल.
हं, हं. हं, हं. एवढं मोठं म- निधीचा तरतूद अर्थसंकल्पामध्ये अ, मोदी सरकारनं सध्या केली आहे. हे नव्याने पुरातत्व खातं किंवा पुरातन वास्तूंचं संवर्धन वगैरे यामध्ये काही रोजगाराच्या संधी, इतकं जर मोठ्या प्रमाणात त्याच्यावर फोकस केला गेला तर यामध्ये काही रोजगाराच्या संधी दिसत आहेत का नवीन तरुण मंडळींना किंवा या क्षेत्रात अभ्यास करणाऱ्या मंडळींना?
नक्कीच, नक्कीच. हे हा एरिया असा आहे ना, की आजही तिथे प्रकर्षाने त्या लेव्हलला अभ्यास होणं गरजेचं आहे. प्रत्येक गावाची असू दे, किल्ल्याची असू दे किंवा त्या मंदिराच्या संबंधितल्या आजूबाजूच्या प- प- प्रदेशाची असू दे. त्या सेटलमेंट्स कशा झाल्या, काय झाल्या, अ, ह्या गोष्टींनी अ, नक्कीच आपला उपयोग होतो.
हं.
म्हणजे कलाकार असू देत, नाहीतर तुमचे आर्किटेक्ट असू देत, या सगळ्यांना या गोष्टीचा उपयोग होतो.
हं.
म्हणजे मी आता जर गेलो होतो, मी रिसेंटली श्रीरंगमचं मंदिर बघितलं.
हं, हं, हं.
एकशे साठ एकरमध्ये ते मंदिर पसरलं आहे.
हं.
जगातलं सगळ्यात मोठं मंदिर आहे. व्हॅटिकन सिटी एकशे दहा एकर आहे, पण हे एकशे साठ एकर आहे.
बरं.
हां, आणि या एकशे साठ एकरच्या मंदिराच्या परिसरात गाव वसलंय.
हं, हं.
तेवढं तुम्हाला आतमध्ये चालत जावं लागतं. सो हे जे आहे, या सेटलमेंट कशा झाल्या आहेत, का झाल्यात, अ, त्याचं फंडिंग किंवा कसं झालं, हे अभ्यास करण्याचं उत्तम साधन आहे.
हं, हं.
लोकांना जर ते समजवलं, की अशा पद्धतीमध्ये आपलं पूर्वीपासून गोष्टी आहेत.
हं.
अ, अवेअरनेस पॉइंटला असू देत तुमच्या, अ, त्या समजवल्या तर त्या गोष्टी कळायला मदत होते मुख्यत्वे करून.
हं.
अ, प्लस तिथं गाईड असणं हेरिटेज साइट्सला किंवा हे त्यांना व्यवस्थित जर ट्रेंड कर केलं, की तुम्ही अशी अशी माहिती द्या, एका प्रॉपर डॉक्युमेंटमध्ये माहिती द्या. हे जर केलं तर त्या त्यांनी अजूनच नक्कीच भर पडेल. सो हा इम्पॅक्ट नक्कीच याच्यामध्ये म्हणजे अ, इतिहासाच्या अभ्यासाच्या पॉइंटला असू देत किंवा तुमच्या आर्किओलॉजीच्या पॉइंटला असू देत, हे सगळ्या सगळ्याच साईडने या गोष्टी आजही आपला चान्स आहेत.
हं, हं, हं.
फक्त तिथं लक्ष घालणं गरजेचं आहे, की नक्की त्याच्यात कसं करता येतं काम.
हं. त्याचं काम ओके. पुरातन वास्तूंकडे मोदी सरकारने जास्त फोकस केल्यामुळे बऱ्याचशा गोष्टींची दालनं उघडी झाली आहेत असं म्हणायला हरकत नाही. रोजगार काही प्रमाणात <clears throat> निर्माण होईल, काही प्रमाणात निधी मिळाल्यामुळे तिथल्या स्थानिक मंडळींना, स्थानिक कारागिरांच्या हाताला काम मिळेल आणि एकूणच आपला जो पुरातन वारसा आहे तो संवर्धन झाल्यामुळे सौंदर्यामध्ये आणि आपल्या ऐतिहासिक वारशांमध्ये त्यांच्या समृद्धतेत निश्चितच भर पडेल असं म्हणायला हरकत नाही. गेले अर्धा तास आपल्याशी संवाद साधत होते, या संपूर्णच विषयावर त्यांनी योग्य न्याय दिला अनुरागजी वैद्य यांनी. मी एबीसी न्यूज नेटवर्कतर्फे त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि आपण या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या भागात. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.